ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे पंच्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. गोपीभाव म्हणजे नेमकं काय? संसारात वावरत असताना आपण परमेश्वराच्या ठिकाणी भाव ठेवू शकतो तसे? स्वामीजी म्हणतात, बरोबर. गोपीभाव म्हणजे कृष्णाशिवाय दुसरं काही न सुचणं, अखंड त्याच्याच चिंतनात राहणं, त्याच्या सहवासाचा आनंद लुटणं हा गोपीभाव. देह मनबुद्धीच्या पातळीवर काही कामना धरून तो भाव ठेवणं हे योग्य नाही. अर्थात कोणतीही कामना ठेवून कोणी त्याच्याकडे आलं तरी तो महात्मा त्यांच्या भावाला योग्य ते वळण देतो. नुसतीच कामना असेल तर भगवत प्राप्ती शक्य नाही. पुण्यासारख्या शहरात लग्न कार्याच्या निमित्तानं अनेक मंडळी येतात. सकाळी अक्षता टाकून झाल्या की भोजनाच्या वेळेपर्यंतचा मधला वेळ घालवण्यासाठी लग्नाचं वऱ्हाड ध्यान मंदिर पाहण्यासाठी आणि स्वामीजींच्या दर्शनासाठी येत असे. पहाटे पाचपासून उठलेले स्वामीजी सर्व कार्यक्रम उरकून अनेकांच्या भेटीगाठी घेऊन अकराच्या सुमारास एकांतात जरा विश्रांती घेण्यासाठी खोलीत पडून राहत. त्याचवेळी नेमकी परगावची मंडळी येत. काही मंडळी खूप भाविक असत. तथापि अचानक आधी वेळ न ठरवता केवळ नमस्कार करण्यासाठी दर्शन घेण्याच्या इच्छेनं कोणी आलेलं स्वामीजींना फारसं आवडत नसे. ते म्हणत, असे नुसते नमस्कार करून काय होणार? केंद्रात श्रवणाला या, एक दोन दिवस राहून ध्याननामादी साधना समजून घ्या. परंतु त्या मंडळींना लगेच संध्याकाळी आपल्या गावी परत जायचं असे. अशा वेळी माझी मोठी पंचाईत होत असे. शेवटी मी त्यांना सांगत असे, तुम्ही इथं बसा, आता ही भेटीची वेळ नाहीये, तुमच्या भाग्यानं स्वामीजी बाहेर आले तर भेट होईल. काही वेळा स्वामीजी अचानक बाहेर येत, आलेल्या मंडळींची भेट होत असे आणि कधी कधी स्वामीजींचे चार शब्द कानावर पडल्यावर आणि त्यांना नमस्कार केल्यावर एखाद्याला भावावस्था प्राप्त होत असे. अशा अनुभवामुळे मला वाटे, न जाणो कोणाचा भाग्योदय कधी होईल ते सांगता येत नाही. काही शीघ्रकोपी मंडळी दर्शन होत नाही म्हणून रागावून निघून जात. पण त्यांना असा विचार येत नसे की देवळातल्या देवासारखे स्वामीजी काय अष्टौप्रहर ध्यानमंदिरात बसून राहणार का?
त्यांच्या देहाला विश्रांती नको का? जी भेटीची वेळ ठरलेली असेल त्या वेळात स्वामीजी कुणालाही भेटून चार शब्द बोलत, परंतु केव्हाही भेटणं त्यांना कसं शक्य होतं? अशा वेळी सर्वांची समजूत घालण्यात माझा बराच वेळ खर्ची पडत असे, पण त्याला इलाज नव्हता. मी त्यांना स्वामीजींचे प्रकाशित ग्रंथ दाखवत असे. परमार्थ साधना या संबंधीचे स्वामीजींचे विचार माझ्या शक्तिबुद्धीप्रमाणे स्पष्ट करून सांगत असे. स्वामीजींचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या मंडळीत अनेक हेतू मनात धरून मंडळी येत. कोणी घरी आजारी म्हणून येत, कोणी कोर्टाची केस आपल्या बाजूनं निकाल लागावा म्हणून येत, घरात काही संघर्ष येतो तो मिटावा म्हणून कोणी येत. अशा प्रसंगी मी त्यांना समजावून पण स्पष्टपणे सांगत असे, इथं पारमार्थिक मार्गदर्शन मिळतं. सांसारिक प्रश्न सोडवण्यासाठी त्यातील तज्ज्ञांकडे जावं. डॉक्टर, वकील यांचे जे प्रांत आहेत त्यांचा सल्ला घ्यावा. साधकाला साधनेत व्यत्यय येऊ नये म्हणून काही मार्गदर्शन स्वामीजी करतात. पण ज्योतिष सांगणं, संसारातील समस्या सोडवणं हे संतांचं काम नव्हे. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव या दहा बारा वर्षांच्या ध्यान मंदिरातील वास्तव्यात मला बरंच काही शिकता आलं. त्याचा उपयोग मला स्वामीजींच्या पश्चात जे कार्य माझ्याकडून घडलं त्यावेळी झाला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.